अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
सर्व धर्म समभाव प्रकाश लोंढे एकच नाव याप्रमाणे समाजामध्ये काम करणारे श्री प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, भूषण भाऊ लोंढे व प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका तथा शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीला मुस्लिम बांधवांसह हिंदू बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्यामुळे सर्व धर्म समभाव प्रकाश लोंढे एकच नाव ही भावना सध्या सातपूरकरांच्या मनामनात रुजली आहे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे तसेच भीमजन्मोत्सव अध्यक्ष साईनाथ निकम यांच्या आदेशाने भीमजन्मोत्सव सातपूर सातपूर शहरातील कामगारनगर, स्वारबाबानगर, शिवाजीनगर, श्रमिकनगर, अशोकनगर, माढा कॉलनी, जाधव संकुल, सातपूरगाव, महादेवनगर, प्रबुद्धनगर, चुंचाळे, अंबड, संत कबीरनगर, पिंपळगाव बहुला, संतोषी माता नगर येथील भीम जन्मोत्सव अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली पवित्र रमजान महिना निमित्त इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. इफ्तार पार्टीचे आयोजन शिंपी समाज हॉल, सातपूर कॉलनी येथे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास हिंदू, मुस्लिम आणि सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मुस्लिम धर्मगुरू तसेच विविध धर्मांचे धर्मगुरू उपस्थित राहणे या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले होते. या कार्यक्रमास मार्गदर्शन करताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस अधिकारी रणजित नलावडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. तर पी एल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास मौलाना अली मुल्ला सिद्दीकी, मौलाना फैयाजुल कादरी, फारुख पठाण, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, निवृत्ती अण्णा इंगोले, जी एस नाना सावळे, गुरु शिष्य जयंतीचे अध्यक्ष प्रवीण नागरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष किशोरभाऊ निकम, सामाजिक कार्यकर्ते अजरभाई शेख, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, मोहसिन शेख, फैयाज शेख, पद्मराज काळे, मलिक काळे, संतोष पवार, गौरव जाधव, राजेश खताळे, रवी मामा पालवे, विजय तिवडे, निवृत्ती जाधव, मनोज आहिरे, संजय जगताप, बाळासाहेब सोळसे, बाजीराव पगारे, निलेश जाधव, कमलेश पगारे, दीपक उबाळे, विनायक साताळे यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सदस्य, केडर सदस्य उपस्थित होते. सातपूर शहरातील भीम जन्मोत्सव अध्यक्ष विशाल हिरे, क्रांती पालवे, बाळासाहेब सिरसाट, अजय थोरात, अक्षय कांबळे, सिद्धार्थ तिवडे, कुणाल गायकवाड, सचिन बर्वे, राहुल राऊत, आनंद वानखेडे, संकेत पगारे, अभिषेक खरात या सर्व अध्यक्षांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. या इफ्तार पार्टीने समाजामध्ये एकोपा जपण्याचे उत्कृष्ट काम केल्याचे भावना परिसरातील नागरिकांनी यावेळी व्यक्त केल्या. मुस्लिम बांधवांसाठी श्री प्रकाश लोंढे, नाना लोंढे, भूषण भाऊ लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केल्याने परिसरात लोंढे कुटुंबियांचे कौतुक होत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचा गुरु शिष्याचा जयंती सोहळा असेल की नंतर येणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम महोत्सव असेल, हे सर्व सण आपल्याला होय मला माणुसकी जपायचे, होय मला गाव पण जपायचे. आम्ही कोणत्या गावचे असेल, कोणती भाषा बोलणारे असेल, आमचा झेंडा कोणता असेल, आमचा संस्कार काय असेल, पण आम्ही या गावचं गाव पण जपायचं, प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी अशा रोजा इफ्तार पार्टीचा आम्ही सालाबद्दल अठ्ठेचाळीस वर्षापासून नियोजन करतो. सर्व जाती धर्माचे लोक अशीच अपेक्षा करतो की बाबांनो हे संस्कार आहेत, ह्या परंपरा आहेत, याच्यात उतणार नाही, मतणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. होय आम्हाला सर्वांना एकोप्यानं परत त्या परत एकदा ते सांगतो, न हिंदू बनूंगा न मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. सर्वांना आगामी सर्व सण आणि उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा. शिवजयंती महोत्सवाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा अध्यक्ष तो निकम आहे आणि निकम बरोबर असलं ध्रुवनगर असेल, शिवाजीनगर असेल, मादेवाडी असेल, सातपूर असेल, राजवाडा असेल, स्वारबाबानगर असेल, कांबळीवाडी असेल, भीमनगर असेल, म्हाडा संकुल असेल, इथले जेवढे अध्यक्ष आहे तुम्ही अतिशय चांगली परंपरा सुरू केली आहे. तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आयोजन करणारे सर्व तुम्ही आणि तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आलेकम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
नमाज नंतर
आहे. सर्व मुस्लिम धर्मियांचे रोजे सुरू आहेत. आज माननीय.
प्रकाशजी लोंढे साहेबांनी आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. त्यामध्ये सर्व धर्मीय आणि सर्व जातीचे लोक आहेत आणि त्यांची ही मागील चाळीस वर्षापासूनची परंपरा आहे. आणि असाच एकोपा मला सतत सातपूर भागामध्ये नेहमीच पाहायला मिळतो. प्रत्येक सण उत्सवामध्ये कुठल्याही धर्मियांचा सण उत्सव असो, प्रकाशजी नेहमीच अशा त्यांचे आयोजन नियोजन करत असतात आणि त्यामुळे हा सौहार्दता जी समाजामध्ये, धर्मामध्ये आणि या भागामध्ये जी राहत आहे ती अशीच वृद्धिंगत व्हावी आणि सगळ्यांच्यामध्ये एकोपा राहावा अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि रमजान महिन्यामध्ये आणि आगामी येणाऱ्या रमजान सणाबद्दल सर्व धर्मियांना, सर्व मुस्लिम धर्मियांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही भीम जन्मोत्सव समिती सर्व सन्माननीय अध्यक्ष, सातपूर शहरातले सर्व गावातले अध्यक्ष यांचा सत्काराचाही कार्यक्रम असतो. आणि भीम जन्मोत्सव समितीतर्फे सुरुवातीलाच आपलं रोजा इफ्तार पार्टी असते. रोजा इफ्तार पार्टीसाठी मौलाना साहेब आले, फारुखभाई पठाण असेल, सर्व सन्माननीय आमचे भंते सुगत आले, सर्व सन्माननीय मी सर्व अध्यक्षांच्या वतीने मी जे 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 समाज बांधव आले त्यांचे आभार मानतो आणि अशीच असंच साथ द्या आणि असाच हा भीमजन्मोत्सव आपण भव्य दिव्य साजरा करू. मी सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती.
सलाम वालेकुम. पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य जनरल माथाडी कामगार संघटना व केडरच्या समस्त सदस्यांकडनं समस्त मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.